तुमची सुद्धा साबुदाणा खिचडी नेहमी चिकट होते का? तुम्हाला सुद्धा स्टॉलवर बनवतात तशी बराच वेळ मऊसूद राहणारी, सुटसुटीत, मोकळी, चिकट आणि चिवट न होणारी परफेक्ट अशी साबुदाणा खिचडी बनवायची आहे का? तर आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठीच घेऊन आली आहे. चला तर अशी परफेक्ट मऊसूद आणि मोकळी खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे ते आपण बघूया. इथे मी एक वाटी साबुदाणे घेतले आहे. साबुदाणे घेतल्यानंतर ते आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ही आपली सगळ्यात पहिली टीप आहे. यामुळे ना साबुदाण्यातला स्टार्च निघून जाण्यास मदत होते. टीप नंबर दोन, साबुदाणा तुम्ही जितका घ्याल तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी साबुदाणा घेतला आहे तर त्यासाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. साबुदाणे भिजवताना कमी पाणी घेतलं तर साबुदाणे कोरडेच राहतात. साबुदाणे भिजवताना पाणी जास्त घेतलं तर साबुदाणे चिकट होतील, म्हणून जितके साबुदाणे तितकंच पाणी घ्यायचं आहे. साबुदाणा स्वच्छ धुतल्यानंतर मी पाच ते सहा तास पाण्यामध्ये साबुदाणा भिजत ठेवला होता. अजिबात यामध्ये पाणी राहिलेलं नाही. अगदी परफेक्ट मोकळे साबुदाणे भिजले गेले आहेत आणि छान मऊसूद साबुदाणा भिजला आहे. या खिचडीमध्ये मी बटाटा घालणार आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला यामध्ये बटाटा घालायचा नसेल, नाही घातला तरीही चालेल. एक मध्यम आकाराचा बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला हिरवी मिरची आणि लिंबू लागणार आहे. अगदी छोटा चमचा इथे मी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा ना हलका असा रंग बदललेला आहे, पण शेंगदाण्याचा जोपर्यंत तडतड आवाज येत नाही, शेंगदाणा छान आतपर्यंत भाजला जात नाही तोपर्यंत आपल्याला शेंगदाणांना मध्यम आचेवरच भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे छान भाजले गेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करून भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेत आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे जाडसरच आपल्याला शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. आता एका बाजूला मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. अगदी एक चमचा भरून यामध्ये तेल घातलं आहे. इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. मी तेल ना कढईमध्ये थोडं असं पसरून घेतलेलं आहे, म्हणजे साबुदाणे ना कढईला चिटकून राहणार नाही. तेल हलकं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मी जिरे घातले आहे. जिरं ना छान फुललं पाहिजे. जिरे छान फुललं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली बटाटी घालायची आहे. ही कच्ची बटाटी आहे. ही बटाटी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. तेलामध्ये ना बटाटी छान परतून घेत आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून ही बटाटी व्यवस्थित शिजवून घेणार आहे.
हे बघा, एक ते दोन मिनटं ही बटाटे ना मी तेलामध्ये छान परतून घेतली आहे. अगदी थोडं चिमूटभर यामध्ये मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर ना पुन्हा एकदा ही बटाटे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. म्हणजे मीठ आहे ना सर्व बटाट्यांना व्यवस्थित सर्व बाजूने लागेल आणि या बटाट्यांची चव देखील छान लागते. बटाटा तेलामध्ये मी छान परतून घेतला आहे. हलका ना याचा रंग देखील बदलू लागला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता या भांड्यावर मी झाकण ठेवत आहे. भांड्यावर झाकण ठेवूनच हे बटाटे मी शिजवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर बघा झाकण काढलं आहे. बटाट्याला हलका असा सोनेरी रंग आलेला आहे आणि बटाटे छान शिजली आहेत. बटाटे व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये मी हिरवी मिरची घालत आहे. मिरच्या जर मी सुरुवातीलाच घातल्या असत्या तर मिरच्यांचा रंग बदलून थोड्या या मिरच्यांना खिचडीमध्ये काळपट दिसल्या असत्या. यासाठी सुरुवातीला मी बटाटे शिजवून घेतले आहे. त्यानंतर मी यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. थोडं परतून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. खिचडीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालताना जास्त प्रमाणात देखील घालू नये. इथे मी फक्त अर्धी वाटी इतकं शेंगदाण्याचा कूट घालत आहे. आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते मी सालीसहितच मिक्सरलाही शेंगदाणे फिरवून घेतले आहेत. शेंगदाणे सालीसहितच फिरून घेतल्यामुळे ना खिचडीला देखील एक छान रंग येतो. दाण्याचा कूट घातल्यानंतर आपण हे मिश्रण आणखी एक दोन मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये भिजत घातलेले साबुदाणे घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे साबुदाणे ना अगदी मोकळे झालेले आहेत. अजिबात हे चिकट नाही, यामध्ये बिलकुल एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं नाही. साबुदाण्याचा दाना दाना अगदी मोकळा होण्यासाठी साबुदाण्यामध्ये पाणी व्यवस्थित घालणं खूप गरजेचं आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की साबुदाण्यामध्ये पाणी घालताना जितका साबुदाणा आहे तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे one is to one ratio ठेवायचा आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला एक वाटीच पाणी घालायचं आहे. साबुदाणा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण बटाटा शिजवताना देखील थोडं मीठ घातलं होतं. गरजेनुसार यामध्ये मीठ घालून पुन्हा एकदा हे साबुदाणे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणे अजिबात भांड्याला चिटकून राहिलेले नाहीत. तिसरी महत्त्वाची टीप अशी आहे की साबुदाणा शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून भांड्यावर झाकण ठेवून साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर जर तुम्ही साबुदाणा शिजवलात तर साबुदाणे कच्चेच राहतील, ते शिजणार नाहीत आणि कडक देखील होतील. भांड्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं मी छान वाफून घेतल्यानंतर पुन्हा एकदा साबुदाणे मिक्स करून घेत आहे. साबुदाणे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आणखी थोडा वेळ साबुदाण्याला ट्रान्सपरन्सी येत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आणखी तीन मिनिटं भांड्यावर झाकण ठेवून साबुदाण्याने मी छान वाफून घेतले आहे. भांड्यावरचं झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता साबुदाण्याला मस्त अशी ट्रान्सपरन्सी आलेली आहे.
सगळ्यात शेवटी खिचडीमध्ये मी थोडी साखर घालत आहे. खिचडी गोड होण्यासाठी आपल्याला यामध्ये साखर घालायची नाही, तर खिचडीचे चव बॅलन्स होण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडी साखर घातली आहे आणि एक चमचा भरून यामध्ये लिंबाचा रस घातला आहे. लिंबाचा रस खिचडीमध्ये घातल्यामुळे ना खिचडीची चव ना आणखी छान लागते. मस्त आंबट गोड तिखट चवीची आपली ही खिचडी ना मस्त चटपटीत लागते. खिचडी व्यवस्थित मी एकदा परतून घेतली आहे आणि सगळ्यात शेवटी आणखी एक चमचा भरून भाजून घेतलेले शेंगदाणे यामध्ये घातले आहेत. खिचडी खाताना हे अख्खे शेंगदाणे दाताखाली येतात ना, तेव्हा आणखी छान लागतात. आपली इथे खिचडी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी चौथी टीप अशी आहे, गॅसची फ्लेम बंद करून भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटासाठी आपल्याला ही खिचडी झाकून थोडा वेळ अशीच ठेवायची आहे. यामुळे ना खिचडीची चव आणखी छान लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खिचडी झाल्यानंतर बारीक चिरून घातलेली कोथिंबीर देखील खिचडीमध्ये घालू शकता. पाच मिनिटानंतर आता आपली ही तयार झालेली खिचडी तुम्ही बघू शकता, मी प्लेटमध्ये काढत आहे. अगदी दाना दाना मोकळा वाटत आहे. अगदी मऊसूद आणि परफेक्ट अशी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या चार टिप्स फॉलो करून अगदी परफेक्ट मऊसूद, सुटसुटीत, मोकळी आणि चिकट आणि चिवट न होणारी खिचडी बनवू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.